हे हाय गुड इव्हनिंग सगळ्यांना आम्ही आत्ता कार्टून चालू आहे टी व्हीवर आणि शिकू ना खूप जास्त एन्जॉय करतो आहे तर मी त्याचं शूट घेत होते तर त्याला समजलं की मी शूट करते तर तो मध्येच उठून हाय करतोय चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा तो स्वतःच स्वतः सांगतोय त्याची मजा वगैरे तुम्हाला दाखवते

<laughs> Thank you.